राम राम शेतकरी मित्रांनो, आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. आज आपण सनस्टिकचं live Demo दाखवणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण फवारणी करतो, त्यामध्ये कीटकनाशक असो किंवा कोणतेही औषध फवारणी करतो, ते फवारणी पूर्णपणे पानावरती राहतं का हे आपण या प्रत्यक्षात डेमोमधून पाहू शकतो. मित्रांनो, आपण या पानावरती पाणी मारत आहोत, पण ते पूर्णपणे खाली पडून जात आहे. अशाच प्रकारे आपण कोणतीही फवारणी करत असो, ते पूर्णपणे पानावरती लागत नाही. यावरती आपण एक सोल्युशन आणलेले आहे, ते कसं काम करतं ते आपण प्रत्यक्ष पाहूया. आपण नॉर्मल पाण्यामध्ये सनस्टिकचे 4 ते 5 थेंब टाकून ते कसं काम करतं ते आपण पाहूया. पहिल्यांदा आपण ते पाणी स्प्रेमध्ये टाकून घेऊ, नंतर ते आपण आळूच्या पानावरती मारून बघूया ते पाणी राहतं किंवा नाही. तेव्हा आपल्याला समजेल नेमकी सन स्टिक आपल्या फवारणीमध्ये वापरायचं किंवा नाही. मित्रांनो, हे तुम्ही आवर्जून वापरायला पाहिजे, पण प्रत्यक्ष आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, आधी आपण पाणी मारत होतो ते आळूच्या पानावरती राहत नव्हतं. मित्रांनो, आता बघूया आपण ते पाणी, आपण ते सन स्टिक टाकलेलं आहे, ते सन स्टिक त्या टाकल्यामुळं पाण्यामध्ये काय चेंज होतं असं आपण पाहू शकता की या पानावरती आता पाणी थांबायला सुरुवात झालेली आहे. ते कसं थांबतं ते पूर्ण पाहू शकतो आपण. हा मित्रांनो, पूर्ण पानावरती पसरत आहे. हे आपण आपल्या कोणत्याही फवारणीमध्ये वापरू शकतो. याचे 6 फायदे. 1, pH balance, sticker, spreader, penetrator, activator आणि हार्डनेस रिड्युसर. यामुळे औषध पूर्णपणे आपल्या पिकाला लागू होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं व खर्च कमी होतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने सन स्टिक वापरले पाहिजे. हे जर आपल्याला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका.